योहानाचं शुभवर्तमान अध्याय तीन वचन सोळा. देवाने जगावरती एवढे प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश नाही होई नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. हालेलुया. माझ्या भावानी बहिणीनो, ह्या वचनामध्ये देवाने जगावरती एवढं प्रेम केलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. हालेलुया. देव म्हणजे परमेश्वर पिता यहोवा देव, ज्याने शब्दाने सारी सृष्टी निर्माण केली, तो परमेश्वराने आपल्या एकुलता एक पुत्राला पाठवला जगातील लोकांना नाश होऊ नये तर त्यांना सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे म्हणून प्रभू येशूला ह्या जगामध्ये पाठवला. कारण परमेश्वराने ज्यावेळेला शब्दाने सारी सृष्टी निर्माण केली आणि परमेश्वराने आदाम आणि हेवेला निर्माण केलं, पण आदाम हेवेपासून पाप झालं आणि नंतर पाप वाढत गेलं. आदाम हेवाच्या मुलांनी, मोठ्या मुलाने छोट्या मुलाला मारलं आणि जगामध्ये पाप वाढत गेलं. एवढं पाप वाढलं की परमेश्वराने नोहाला सांगितलं की तू तारू बांध, ह्या जगाचा मी नाश करणार आहे. आणि नंतर नोहाने तारू बांधला. चाळीस दिवस चाळीस रात्र पाऊस पडून ह्या जगाचा नाश झाला. नोहाच्या नंतर परत नोहा गेल्यानंतर परत लोक पाप करू लागले, देवाच्या विरुद्ध वागू लागले. त्यावेळेला परमेश्वराने मोशेला निवडला आणि मोशेला दगडी पाट्यावरती दहा आज्ञा दिल्या. काही दिवस त्या लोकांनी दहा आज्ञाचं पालन केलं आणि नंतर ते परत पाप करू लागले. त्यावेळेला परमेश्वर पित्याने अब्राहमाला निवडला आणि अब्राहमाला वचन दिलं की तुझी संतती आकाशातील तारे आणि समुद्रातील रेती त्याप्रमाणे मी घडवीन. पण अब्राहम गेल्यानंतर परत ते पाप करू लागले आणि इस्रायलचं पाप आणि परराष्ट्राचं पाप वाढत गेलं. इस्रायलचं पाप परराष्ट्रासारखं झालं आणि पापाची पूर्णता झाली. आणि परमेश्वराने ह्या जगाला वाचवण्यासाठी, कारण नोहाच्या टायमाला चाळीस दिवस आणि चाळीस रात्र पाऊस पडून जगाचा नाश केला होता, त्यावेळेला पश्चाताप करण्यासाठी परमेश्वराने मानवाला मोका दिला नव्हता. पण ह्या खेपेला परमेश्वराने मानवावरती दया केली आणि प्रत्येक मानवाचं तारण व्हावं, या जगात जेवढे देश आहेत ते प्रत्येकाचं तारण व्हावं, त्यांना पापाची क्षमा मिळावी आणि त्यांना सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे म्हणून परमेश्वर पित्याने आपल्या पुत्राला ह्या जगामध्ये पाठवला. कारण प्रभू येशू हे कोण आहे हे जगातील लोकांना समजत नाही.
की येशू हा परमेश्वराचा पुत्र आहे आणि प्रभू येशू ह्या जगामध्ये अशासाठी आला की सर्वांना सर्वांचं पाप त्याने स्वतःच्या शरीरावरती घेतलं. आपण जे काय पापं केलीत ते आपली सर्व पापं प्रभू येशूने स्वतःच्या शरीरावरती घेतली. म्हणून सर्व अधिकार परमेश्वर पित्याने त्याला दिला की जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो, पण ते कोणीही असू द्या, तिथे जातपात पक्षपात करणारा परमेश्वर नाही. जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होते. हालेलुया. सार्वकालिक जीवन म्हणजे आता जे आपलं जीवन आहे हे जीवन नष्ट होणारं जीवन आहे. हालेलुया. ही पृथ्वी नष्ट होणार आहे, पण सार्वकालिक जीवन म्हणजे स्वर्गात, स्वर्ग कधी नष्ट होणार नाही. आणि त्या स्वर्गात जर आपल्याला जायचं असेल तर आपल्याला परमेश्वराच्या पुत्रावरती विश्वास ठेवावा लागेल. हालेलुया. प्रभू येशूवरती विश्वास ठेवावा लागेल, त्यावेळेलाच आपलं तारण होऊ शकतं. हालेलुया, हालेलुया. कारण तारण कोणाकडून होतं? जो आपल्याला पापाची क्षमा देऊ शकतो. कारण आपण सर्व पापी आहोत आणि ज्याने पाप केलं नाही तोच आपल्याला पापाची क्षमा देऊ शकतो. माझा आकाश आणि धर्तीवरती असा कोण आहे की ज्याने पाप केलं नाही? ते एकच आहे आणि ते म्हणजे प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. प्रभू येशूने आपल्या जीवनात काही एक पाप केलं नाही, तो निष्पाप होता. Hallelujah, hallelujah. म्हणून जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होते. हालेलुया. ज्या वेळेला येशू इस्रायलमध्ये चमत्कार करत होता त्यावेळेला पुरुषापैकी निकोदेम नावाचा एक मनुष्य यहुद्याचा अधिकारी होता, तो येशूकडे आला आणि तो येशूला रात्रीच्या वेळी येशूकडे येऊन म्हणाला, गुरुजी, आपण जे लोकांना शिक्षण देता, आपण जे काय कृत्य करता ते सामान्य मनुष्य करू शकत नाही, कारण तुम्ही देवापासून आलेले आलेले आहात. Hallelujah, hallelujah. कारण सामान्य मनुष्य असं चमत्कार करू शकत नाही, कारण तुम्ही देवापासून आलेला आहात म्हणून असे चमत्कार करता. Hallelujah, hallelujah. कारण सामान्य मनुष्य असे चमत्कार करू शकतो का? आंधळ्याला, जन्मतः आंधळा असलेल्या मनुष्याला कोण दृष्टी देऊ शकतो? सामान्य मनुष्य देऊ शकत नाहीत. किंवा मेलेला लाजर याला येशूने उठवला. हालेलुया. म्हणून त्याला कबरेमध्ये ठेवला होता. हालेलुया. पण येशूने त्याला कबरेतून उठवला, समुद्र आणि हवेला धमकावला आणि ते शांत झाले. अडतीस वर्ष पंगू मनुष्याला येशू मसीने आजारमुक्त केलं. अठरा वर्ष सैतानाच्या बंधनात असलेली कुबडी औरत तिला येशूने रोगमुक्त केलं. असे अनेक चमत्कार दाखवून त्याने साबित केलं की ते परमेश्वराचा पुत्र आहे. हालेलुया. कारण सामान्य मनुष्य असे चमत्कार करू शकत नाही. Hallelujah, hallelujah. त्यावेळी निकोदेम म्हणला की तुम्ही देवापासून आलेले आहात, आ- आलेला आहात. Hallelujah, hallelujah. त्यावेळेला येशू त्याला म्हणाला, मी तुला खचित खचित सांगतो की नवीन जन्म घेतल्यापासून देवाच्या राज्यात कोणालाही कोणालाही पाहता येत नाही. हालेलुया. नवीन जन्म घेतल्याशिवाय तुम्ही देवाचं राज्य पाहू शकत नाही. Hallelujah, hallelujah. त्यावेळेला निकोदेम येशूला म्हणाला की प्रभूजी, म्हातारा मनुष्य, हालेलुया, का एकदा का मनुष्य म्हातारा झाला आणि ते मरण पावतो, मग पुन्हा तो जन्म घेऊ शकतो का? Hallelujah, hallelujah. त्याचा पुन्हा जन्म होऊ शकतो का? हालेलुया. कारण तुम्ही पाहिलं असेल की एकदा का मनुष्य मेला की त्याला पुन्हा जन्म नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. एकदा का मनुष्य मेला की दोनच रस्ते आहेत, एक स्वर्ग आणि नरक. Hallelujah, hallelujah. एक तो स्वर्गात जाऊ शकतो किंवा नरकात जाऊ शकतो. पण स्वर्गात मनुष्य कोण जाऊ शकतो? ज्याने येशूवरती विश्वास ठेवलेला असेल, ज्याला पापाची क्षमा मिळालेला असेल, जो नीतिमान बनलेला असेल, जो धर्मी बनलेला असेल, असाच मनुष्य स्वर्गात जाऊ शकतो. हालेलुया. पापी मनुष्य स्वर्गात जाऊ शकत नाही. हालेलुया. त्यावेळेला येशू त्याला म्हणाला की नवीन जन्माले वाचून, हालेलुया, हालेलुया, नवीन जन्माले वाचून त्यावेळेला म्हणाला की म्हातारा झाले मनुष्य पुन्हा जन्म घेऊ शकतो का? Hallelujah, hallelujah, hallelujah. नवीन जन्म घेतला म्हणजे आता जे आपण जन्म घेतलेला आहे हे आपण परंपरेने चाललेलो आहोत, आपण अंधकारात आहोत. हालेलुया. आणि येशूकडे ज्या वेळेला जन्म घेतो त्यावेळेला आपला नवीन जन्म पाण्या वाचून, हालेलुया, हालेलुया, आणि पवित्र आत्म्याने होतो. हालेलुया. आता जे आपण जन्म घेतलेला आहे ते आपण पापामध्ये आहोत, आपण सर्व पापी आहोत. कोण बोलू शकत नाही की मी नीतिमान आहे, की आपल्या पूर्वज, आपल्या आईवडिलांनी, आपल्या आदाम, हेवा, अब्रामानी, हालेलुया, त्यांच्या वंशजांनी पाप केले आणि ते पिढ्यानपिढ्या आपल्याला भोगावं लागत आहे. Hallelujah, hallelujah. म्हणजे आपण सर्व पापी आहोत. हालेलुया. म्हणजे आपला नवीन जन्म झाला पाहिजे. तर नवीन जन्म कसा होतो? ज्या वेळेला आपल्याला देवाचा पवित्र आत्मा मिळतो. Hallelujah, hallelujah. पवित्र आत्मा मिळतो त्यावेळेला आपला नवीन जन्म होतो, म्हणजे वाईट कृत्य आपण सोडून देतो. हालेलुया. जे येशूवरती विश्वास ठेवतात ते शिवे देत नाहीत, चोऱ्या करत नाहीत किंवा नशा करत नाहीत, वाईट मार्ग सोडून देतात, त्यावेळेला त्यांचा नवीन जन्म होतो. Hallelujah, hallelujah, hallelujah. नवीन जन्म घेणे म्हणजे येशूमध्ये विश्वास ठेवणे, नीतिमान बनणे, पापाची क्षमा मिळणे, त्यावेळेला आपला नवीन जन्म होतो. आणि पवित्र आत्मा मिळाल्यानंतर, पवित्र आत्मा कोणाला मिळतो? पापी लोकांना पवित्र आत्मा मिळत नाही. Hallelujah, hallelujah. कारण पवित्र आत्मा देण्याचं काम परमेश्वराचं आहे. ज्या वेळेला ते येशूकडे येतात, देवाची वचनं ऐकतात आणि देवाच्या वचनानुसार वागतात, पापी मार्ग सोडून देतात, ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे अशा शुद्ध अंतःकरणामध्ये देवाचा पवित्र आत्मा वस्ती करत असतो. Hallelujah, hallelujah. आणि ज्याला आत्मा मिळालेला आहे, ज्याला पवित्र आत्मा मिळालेला आहे, त्याचा नवीन जन्म झालेला आहे. म्हातारा होऊन पुन्हा जन्म घेणं नाही. Hallelujah, hallelujah. आणि म्हातारा होऊन पुन्हा जन्म होत नाही.
Hallelujah, hallelujah. दोनच रस्ते आहेत, एक स्वर्ग आणि नरक. म्हणून आपल्याला नवीन जन्म घेतला आहे, आपला झालेला आहे, आपला येशूमध्ये आपला नवीन जन्म झालेला आहे. Hallelujah, hallelujah. म्हणून निकोदेम त्याला म्हणाला की ह्या गोष्टी कधी होतील? Hallelujah, hallelujah. ह्या गोष्टी कधी होतील? त्यावेळेला येशूने त्याला उत्तर दिलं की तू इस्रायलचा गुरु असून देखील तुला समजत नाही का? Hallelujah, hallelujah. कारण काही गुरु असून देखील त्यांना समजत नाही की म्हातारा होऊन पुन्हा जन्म घ्यायचा का? Hallelujah, hallelujah. कारण येशू हा कोण आहे हे लोकांना आज कळलेलं नाही. हालेलुया. की येशू ह्या जगामध्ये कशासाठी आला? तर मानवाच्या उद्धारासाठी आला, मानवाला पापांची क्षमा देण्यासाठी आला. Hallelujah, hallelujah. आणि प्रभू येशूने सर्व मानवाचं पाप स्वतःच्या शरीरावरती घेतलं. ते सैतान आणि मनुष्याच्या मध्ये उभा राहिला. Hallelujah, hallelujah. आणि त्याने सैतानाला सांगितलं, जे काय तू मनुष्याला सजा देणार आहेस सर्व मी भोगायला तयार आहे. Hallelujah, hallelujah. सर्व मी भोगायला तयार आहे. हालेलुया. कारण प्रभू येशूने सांगितलं की मी जी काय तुम्हाला सांगत आहे ही देवाची वचनं आहेत. Hallelujah, hallelujah. कारण देवाच्या वचनावरती जर तुम्ही विश्वास ठेवत नाहीत तर स्वर्गातून उतरलेला मनुष्याचा पुत्र त्याच्यावर तुम्ही कसा तो स्वर्गात चढून जाणार आहे? हालेलुया. हे तुम्ही कसे विश्वास ठेवणार? हालेलुया. की जो स्वर्गातून आलेला आहे तो स्वर्गाची वचनं सांगू शकतो, की स्वर्गातील बोलू शकतो. आज जिथे कुठून तुम्ही ज्या गावातून आला असाल त्या गावातली तुम्ही माहिती देऊ शकता. हालेलुया. की अमेरिकेची माहिती देऊ शकता? नाही देऊ शकत. हालेलुया. कारण तुम्ही पाहिलंच नाही. पण येशू स्वर्गातून आलेला आहे, तो स्वर्गात तर सांगू शकतो. Hallelujah, hallelujah. म्हणून तुम्ही जे स्वर्गातील सांगत आहे, त्यांनी चमत्कार केलेले आहेत, ते पाहून जरी तुम्ही विश्वास ठेवत नाहीत. Hallelujah, hallelujah, hallelujah. कारण येशूने सांगितलं, जसा मोशेला अरण्यामध्ये जसा साप उंच केला. Hallelujah, hallelujah. परमेश्वर मोश सांगितलं की मोशेला तू साप उंच कर, तसा मनुष्याच्या पुत्राला उंच केलं पाहिजे. Hallelujah, hallelujah. जसा मोशेने अरण्यामध्ये साप उंच केला तसा मनुष्याच्या पुत्राला उंच केलं पाहिजे. आता मनुष्य मोशेने साप कधी उंच केला? ज्यावेळेला फारुखच्या तावडीतून इस्रायल लोकांना मोशे घेऊन गेला आणि पुढे गेल्यानंतर फारुखचे सैन्य त्याच्या मागं लागलं, त्यावेळेला तांबडा समुद्र तिथे आडवा आला. Hallelujah, hallelujah. त्यावेळेला पर मोशेने परमेश्वराकडे प्रार्थना केली. तेव्हा मोशेने सांगितले, तू काठी समुद्राला लाव आणि समुद्र दुभंगला. Hallelujah, hallelujah. त्या सर्व लोकांनी ते चमत्कार पाहिले, केवढा मोठा समुद्र दुभंगला आणि त्यातून त्याने इस्रायल लोकांना बाहेर काढलं. Hallelujah, hallelujah. आणि पुढे गेल्यानंतर अरण्यात ज्या वेळेला फिरू लागले त्यावेळी ते म्हणले, अरे आम्हाला तिकडे मटन चिकन भेटायचं, तू इथे कशाला आम्हाला खाय भेटत नाही. त्यावेळी मोशेने प्रार्थना केली आणि आकाशातून त्यांना मान्ना मिळू लागला. तरी ते कुरकुर करत होते. Hallelujah, hallelujah. आणि मान्ना खाऊन म्हणले, आता मान्ना खाऊन आम्हाला कंटाळा आलेला आहे. हालेलुया. आणि ते कुरकुर करू लागले. त्यावेळेला परमेश्वराला संताप झाला. हालेलुया. परमेश्वराचा क्रोध भडकला आणि परमेश्वराने विषारी साप सोडले. हालेलुया. विषारी साप सोडले आणि ते विषारी साप त्यांना चावून हजारो यहुदी लोक, इस्रायल लोक मरण पावले. Hallelujah, hallelujah. त्यावेळेला ते सर्व लोक मोशेकडे आले, अरे तू आम्हाला इथे मारण्यासाठी आले. त्यावेळेला मोशेने परत प्रार्थना केली परमेश्वराकडे. Hallelujah, hallelujah. त्यावेळेला परमेश्वर पित्याने सांगितलं की तू एक सापाचं चिन्ह बनव. हालेलुया. पितळेचा साप बनव, चिन्ह बनव आणि ते काठीवरती उभा कर आणि जे लोक त्याच्याकडे पाहतील ते मरणार नाहीत. Hallelujah, hallelujah. आणि मोशेने त्याप्रमाणेच केलं. पितळेचा साप बनवला आणि काठीला बांधला आणि ते लोक ज्यांना साप चावायचं ते त्याच्याकडे बघायचे आणि त्यांचे झेर उतरत असे. हालेलुया. ते मेले नाहीत. म्हणून प्रभू येशूने सांगितले, जसं मोशेने सापाला उंच केला तसं मनुष्याच्या पुत्राला उंच केलं पाहिजे. Hallelujah, hallelujah. कारण जसे ते लोक साप चावल्यानंतर त्या सापाच्या चिन्हाकडे पाहिल्यानंतर ते वाचले, तसे आपण या जगामध्ये पापी आहोत, पण आपण वाचू कसू शकतो? ज्यावेळेला आपण मनुष्याच्या पुत्रावरती विश्वास ठेवू त्यावेळेलाच आपण वाचू शकतो, त्यावेळेलाच आपल्याला पापाची क्षमा मिळू शकते. म्हणून पुढे सांगितलेलं आहे की ह्यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होणार आहे. हालेलुया. जो परमेश्वराच्या पुत्रावरती म्हणजे प्रभू येशूवरती जो विश्वास ठेवणार आहे त्यालाच सार्वकालिक जीवन प्राप्त होणार आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. अनेक लोकांना ही सुवार्ता सांगितली जाईल. ही सुवार्ता म्हणजे आनंदाची बातमी आहे की परमेश्वराने आपल्याला वाचवण्यासाठी आपल्या पुत्राला ह्या जगामध्ये पाठवला आणि जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो, हालेलुया, हालेलुया, त्यालाच पापाची क्षमा मिळते आणि त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होणार आहे. Hallelujah, hallelujah. कारण देवाने जगावरती एवढं प्रेम केलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र पाठवला की जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवेल त्याला पापाची क्षमा मिळेल. हालेलुया. त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. Hallelujah, hallelujah. कारण हे शरीर आहे, या शरीराचा नाश होतो. आपण म्हातारी येऊन किंवा जवानीमध्ये आपण मरून जाणार आहोत, पण आत्म्याचं काय? आत्म्याचा कोण विचार करत नाही. Hallelujah, hallelujah. की मेल्यानंतर आपला आत्मा कुठे जाईल?
आत्म्याचा कोण विचार करत नाहीत. मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे, माझं लग्न झालं पाहिजे. हालेलुया, हालेलुया. मला बिझनेस पाहिजे, मला नोकरी भेटली पाहिजे, ह्याच्यासाठी सर्व धडपड करत असतात. आता तुम्ही इथं आलेलात, तुम्हाला काय समस्या असेल, दुःख असेल, आजार असेल म्हणून तुम्ही आलेलात. हालेलुया. पण येशूला ओळखण्यासाठी कोण इथं आलेलं नसेल. Hallelujah, hallelujah. की आपण येशूला खरा ओळखलं पाहिजे, येशूची खरी ओळख आपल्याला झाली पाहिजे की परमेश्वराने आपल्या पुत्राला कशासाठी पाठवला, की आपल्याला वाचवण्यासाठी. आपला आत्म्याचा नाश होऊ नये, तर आपला आत्मा त्या सैतानाबरोबर नरकात जाऊन पडू नये. हालेलुया. तर आपला आत्मा अनंतकाल त्या स्वर्गात जावा. हालेलुया. म्हणून परमेश्वराने आपल्या पुत्राला ह्या जगामध्ये पाठवलेला आहे. आणि जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो, की त्या येशूवरती विश्वास ठेवला पाहिजे की येशू मानवाच्या उद्धारासाठी लीन व नम्र झाला. हालेलुया. म्हणून येशू म्हणला की माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवाला विसावा मिळेल. हालेलुया. ते देवांचा देव असून देखील त्याला पकडण्यात आलं, त्याच्या तोंडावरती थुंकण्यात आलं, त्याने सर्व सहन केलं. हालेलुया. त्याला चापकाचे फटके देण्यात आले, ज्याने मेलेले उठवले, समुद्र आणि हवेला धमकावलं आले ते शांत झाले. जे त्याला मारायला आले त्याने आकाशातून सैन्य पाठवलं मागितलं असतं तर सैन्य आलं असतं, पण त्याने तसं केलं नाही. का त्याला संपूर्ण मानवजात सैतानाच्या बंधनातून सोडवायचे होते. Hallelujah, hallelujah. म्हणून प्रभू येशू लीन व नम्र झाला. आपल्यासाठी त्याने चापकाचे फटके खाले. आपण या बुद्धीने वाईट विचार केले, त्याच्या डोक्यावरती विषारी काट्याचा मुकुट घालण्यात आला. Hallelujah, hallelujah. एवढ्याने ते थांबले नाहीत, तर वरून येताच्या काठीने मारत होते. कल्पना करा किती वेदना झाल्या असतील त्या प्रभू येशूला. तुम्हाला जर काय लागलं असेल आणि तिथे कोणाचा हात किंवा पाय लागला तर किती वेदना होतात. त्या प्रभू येशूला किती वेदना झाल्या असतील, पण त्यानं सर्व काय आपल्यासाठी सहन केलं. तो आपल्यासाठी लीन व नम्र झाला, आपल्यासाठी घायल झाला, आपल्यासाठी संपूर्ण मानवासाठी ते लीन व नम्र झाला. म्हणून या वचनामध्ये सांगितलेलं आहे की जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होणार आहे. हालेलुया. त्याला सार्वकालिक जीवन मिळणार आहे, त्याचाच आत्मा अनंतकाल स्वर्गात जाणार आहे जो येशूवरती विश्वास ठेवतो. हालेलुया. नुसतं विश्वास ठेवून चालत नाहीत. नाहीतर काही लोक म्हणतात आमचा विश्वास आहे म्हणून तर आम्ही प्रार्थनेला आलेला आहे ना, पण वाईट कृत्य सोडत नाहीत. हालेलुया. वाईट करायचं सोडत नाहीत, बाहेर गेले की लगेच तंबाखू खायला चालू करतात. Hallelujah, hallelujah. नुसतं विश्वास ठेवून चालत नाही, तर आपल्याला वाईट कृत्य सोडायचं आहे. कारण देवाने आपल्या पुत्राला न्यायनिवाडा करण्यासाठी ह्या जगात पाठवलं नाही, तर जगाचं तारण करण्यासाठी पाठवलेलं आहे. Hallelujah, hallelujah. न्यायनिवाडा करण्यासाठी येशू आलेला नाही, तर तुमचं तारण व्हावं म्हणून येशू आलेला आहे. म्हणून बायबलमध्ये एक उदाहरण दिलेलं आहे. एक जक्कई नावाचा मनुष्य होता, ते ठेंगणा होता. Hallelujah, hallelujah. आणि त्याने येशूबद्दल ऐकलं होतं, येशूने जे चमत्कार केले त्याने ऐकले होते, पण येशूला त्याने पाहिला नव्हता. आणि ज्या वेळेला येशू एका रस्त्याने आपल्या शिष्यांबरोबर चालला होता आणि अनेक लोकांची गर्दी त्याच्या मागून चालले होते, त्यावेळेला जक्काला समजलं की येशू आलेला आहे. येशू त्या रस्त्यात आला. Hallelujah, hallelujah. आणि त्याने पाहिलं की येशू येत आहे, हजारोची भीड त्याच्याबरोबर आहे, पण तो ठेंगणा असल्यामुळं ते येशूला पाहू शकला नाही. हालेलुया. तो ठेंगला असल्यामुळं येशूला पाहू शकला नाही, पण त्याने प्रयत्न केला, ते धावत पुढे गेला आणि हुमराच्या झाडावरती चढला. Hallelujah, hallelujah. तो धावत पुढे गेला आणि हुमराच्या झाडावरती चढला आणि येशू त्या रस्त्याने चालला आणि हुमराच्या झाडाखाली येऊन उभा राहिला. आणि येशूनं वरती पाहिलं आणि सांगितलं, जक्कय खाली ये, आज तुझ्या घरी आम्हाला जेवायला यायचं आहे. Hallelujah, hallelujah. तेव्हा शास्त्री परुषी लोक होते, ते बोलले, अरे हा तर पापी आहे ना, याच्या घरी जेवायला चाललाय. हालेलुया. पण येशू पापी लोकांचं ऐकत नाही. जे येशूवरती विश्वास ठेवतात अशाच लोकांचं परमेश्वर ऐकत असतो. Hallelujah, hallelujah. येशू त्याला म्हणाला, आज तुझ्या घरी मला जेवायला यायचं आहे. हालेलुया. आणि ते लगेच त्याच्या घरी जेवायला गेले आणि जेवायला बसले आणि परमेश्वराचे सुसमाचार येशू तिथे सांगत होता. हालेलुया. त्यावेळेला जक्काईचं परिवर्तन झालं. हालेलुया. आणि ते म्हणला, जे काय मी वाईट मार्गानं धन कमवलेलं आहे ते मी चौपट परत करतो. ते बोलला नाही तर त्याने कृत्य केलं. Hallelujah, hallelujah. काही लोक बोलतात पण तसे करत नाहीत. हालेलुया. ते बोलला आणि त्याने लगेच कृत्य केलं. जे काय त्याने पैसे वाईट मार्गाने कमवले होते त्याने पैसे काढले आणि ते परत देऊन टाकले. चार पट त्याने लोकांना देऊन टाकले. त्यावेळेला येशू म्हणाला, आज ह्या घरचं तारण झालेलं आहे. Hallelujah, hallelujah. आपलं तारण महत्त्वाचं आहे. Hallelujah, hallelujah. कारण आपलं तारण महत्त्वाचं आहे, कारण परमेश्वरावरती जे विश्वास ठेवतात त्यांचा न्यायनिवाडा होत नाही. हालेलुया. जे येशूवरती विश्वास ठेवतात त्यांचा न्यायनिवाडा होणार नाहीत, की ज्या वेळेला येशू येणार आहे ते त्याच्याबरोबर जाणार आहेत. प्रकाशित वाक्यामध्ये लिहिलेलं आहे, प्रकाशित वाक्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे की जे येशूवरती विश्वास ठेवणार आहे ते येशूबरोबर स्वर्गात जाणार आहेत आणि ज्या न्याय करण्यासाठी येशू येणार आहे ते पुन्हा त्यांच्याबरोबर येणार आहेत. पण ज्याने येशूवरती विश्वास ठेवला नाही त्यांचाच न्यायनिवाडा होऊन चुकलेला आहे. हालेलुया. हे स्पष्टमध्ये लिहिलेलं आहे. निवड हीच आहे की जगात प्रकाश आलेला आहे. हालेलुया. जगामध्ये प्रकाश आलेला आहे आणि आपण प्रकाशाची निवड केलेली आहे. हालेलुया. तुम्ही सर्व किंवा मी पण, हालेलुया, आपण ज प्रकाशाची निवड केलेली आहे आणि मनुष्याचा पुत्र, हालेलुया, का काही लोकांनी अंधाराची निवड केलेली आहे. हालेलुया. कारण त्यांनी का निवड केली? अंधारात जे आवड त्यांनी धरलेले आहे, कारण त्यांचे कृत्य दुष्ट आहेत. हालेलुया. जे लोक अंधकारात आहेत त्यांचे कृत्य दुष्ट आहेत, ते प्रकाशाची निवड करत नाहीत. Hallelujah, hallelujah. कारण त्यांचे वाईट कृत्य प्रकाशात उघड होतील. Hallelujah, hallelujah. कारण ते उघड होतील आणि इकडे आल्यानंतर ते सर्व सोडायला लागेल, म्हणून ते प्रकाशाची निवड करत नाहीत. Hallelujah, hallelujah. ती प्रकाशाची निवड करत नाहीत, परंतु सत्य हेच आचरत घे प्रकाशाकडे आल्यानंतर हालेलुया, हालेलुया, देवाचे कृत्य आपल्याला उघड होतील. आपण ज्या वेळेला प्रकाशात येतो, कारण आपण वाईट मार्ग सोडतो आणि देवाचा हात पकडतो, देवाच्या वचनानुसार चालतो. Hallelujah, hallelujah. त्यांनी प्रकाशाची निवड केलेली आहे. पण जे वाईट कृत्य करतात, दारू पिणे, खून करणे, चोऱ्या करणे, लबाडी करणे, हालेलुया, ते प्रकाशाची निवड करत नाहीत, कारण त्याची कृत्य दुष्ट आहेत, ती उघड होतील. Hallelujah, hallelujah. म्हणून ती येत नाहीत. हालेलुया. पण आपण वाईट दे असून देखील आपल्याला सत्य ज्या वेळेला समजतं, आपण प्रकाशात आल्यानंतर, आपण येशूवरती विश्वास ठेवल्यानंतर, आपल्याला पवित्र आत्मा मिळाल्यानंतर आपल्याला सत्य माहीत पडतं की आजपासून आपण देवाच्या वचनाचं पालन केलं पाहिजे. आपल्याला मेल्यानंतर आपला आत्मा नरकात जाऊ नये, तर आपल्याला सार्वकालिक जीवन मिळावं. Hallelujah, hallelujah. म्हणून आपण प्रकाशाची निवड केलेली आहे आणि आपण वाईट कृत्य करायचं सोडून दिलेले आहेत. आणि ज्यांनी सोडून दिले नसतील, इथून पुढं तुम्ही सोडून द्या. Hallelujah, hallelujah. अजून देखील तुम्ही सोडून दिले नसेल, तुम्हाला जर सार्वकालिक जीवन पाहिजे असेल, तुम्हाला आनंदकाल, तुमचा आत्मा स्वर्गात जायला पाहिजे असेल, तर तुम्ही एकच करा, येशूची निवड करा, येशूवरती विश्वास ठेवा. हालेलुया. आणि सत्याने चाला, पापी मार्ग सोडून द्या, देवाचा हात पकडा, देवाचा हात पकडा, नीतिमान म्हणा, ते स्वर्गात जाऊ शकतील. हालेलुया. जे नीतिमान म्हणतात त्यांचा न्याय निवाडा होणार नाही. Hallelujah, hallelujah. म्हणून आताच्या ह्या ख्रिसमसला तुम्ही हे करा की आजपासून मी सत्याने चालणार. Hallelujah, hallelujah. मी पापी मार्ग सोडणार, कारण कधी पण मरून येऊ शकतो. म्हणून आपला पुनर्जन्म झाला पाहिजे. ज्यांनी येशूवरती विश्वास ठेवलेला आहे त्यांचा पुन्हा जन्म झालेला आहे, कारण त्यांनी वाईट मार्ग सोडलेले आहेत. हालेलुया. म्हणून बायबलमध्ये दुसरं एक उदाहरण दिलेलं आहे की जो द्राक्षरस असतो नवीन, ते जुन्या बादलीत ठेवत नाहीत, जमीन बादलीत ठेवत नाहीत, कारण ती फुटेल. हालेलुया. तर नवीन द्राक्षरस नव्या बादलीतच ठेवतात. हालेलुया. तसं हे आपले जे जुने विचार आहेत, चोरी करणे, खोटे बोलणे, परंपरा, ते सोडून दिले पाहिजे. हालेलुया. आणि आपण नवीन झालं पाहिजे, आपला जन्म येशूमध्ये नवीन झाला पाहिजे. हालेलुया. आपण सत्यानं चाल चाललं पाहिजे. देवाकडे संकल्प करा. हालेलुया. हे प्रभू येशू, मला पश्चात्तापी बुद्धी दे, सर्वांना क्षमा करण्याची शक्ती दे.
आणि पापी कबूल करण्यासाठी मला शक्ती दे. आजपासून मी नीतिमान म्हणणार. किती संकट आले तरी मी तुझा हात सोडणार नाही, मी पाप करणार नाही, मी लबाडी करणार नाही, मी नशा करणार नाही, मी देवाचा हात पकडणार. आणि जे असे वागतील त्यांचाच पुन्हा जन्म होईल आणि अशाच लोकांना पवित्र आत्मा मिळतो. Hallelujah, hallelujah. कारण साफसुथऱ्या मंदिरामध्येच परमेश्वराचा पवित्र आत्मा वस्ती करतो. घाणेरड्या मंदिरामध्ये परमेश्वर राहत नाही आणि परमेश्वर दगडाच्या सिमेंटच्या मंदिरामध्ये राहत नाही, तर मनुष्याने बनवलेल्या मंदिरामध्ये परमेश्वर राहत नाही, तर मनुष्य परमेश्वराने बनवलेल्या मंदिरामध्ये परमेश्वर राहतो. आणि परमेश्वराचं मंदिर तुम्ही स्वतः आहात. हालेलुया. तर संकल्प करा की आजपासून आम्ही येशूवरती विश्वास ठेवणार, आम्ही नीतिमान म्हणणार, पापी मार्ग सोडणार. कधी मरण आलं तरी आमचा आत्मा स्वर्गात गेला पाहिजे, आमचं तारण झालं पाहिजे, आम्हाला सार्वकालिक जीवन मिळालं पाहिजे. Hallelujah, hallelujah. कारण पृथ्वी आणि आपण नष्ट होणार आहोत, कधी मरण येऊ शकतं. हालेलुया. म्हातारा होऊन किंवा जन्म जन्माला झाल्यानंतर काही लोकांचं मरण होतं, काही लोकांचं पंचवीस वर्षानंतर, काही ॲक्सिडेंटमध्ये, अनेक समस्यामध्ये कधी ना कधी मरण अटळ आहे. Hallelujah, hallelujah. पण आपलं तारण झालं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. हालेलुया. आपल्याला तारण कसे होत असतं? आपल्याला पापाची क्षमा मिळाली, आपण नीतिमान बनलो, आपण धर्मी मिळालो बनलो तरच आपलं तारण होऊ शकतं. हालेलुया. मग नीतिमान म्हणण्यासाठी, आपलं तारण होण्यासाठी वाईट मार्ग सोडून द्या आणि सत्याने चाला. Hallelujah, hallelujah. आजपासून संकल्प करा की आजपासून आम्ही सत्याने चालणार, आम्ही प्रभू येशूवरती विश्वास ठेवणार. आजपासून आम्ही वाईट करणार नाही, नशा करणार नाही, चोऱ्या करणार नाही, पत्नीला मारणार नाही किंवा नवऱ्याची आज्ञा काय पाळत नाहीत, सासू-सासऱ्यांचा छळ करणार नाही, सुनेचा छळ करणार नाही, तर देवाच्या वचनाचं पालन करू. हालेलुया. ज्यावेळी तुम्ही देवाच्या वचनाचं पालन कराल त्यावेळेला तुमच्यावरती देवाचे आशीर्वाद येतील आणि कधीही मरण आलं तरी तुमच्या शरीराचा नाश होईल, पण तुमचा आत्मा अनंतकाळ स्वर्गात घेतला जाईल. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या भावाने आणि बहिणीनो, मी तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. जिथे कुठे तुम्हाला आजार असेल त्या आजारी भागावर हात ठेवा आणि तिथे शक्य नसेल तर विश्वासाने छातीवरती हात ठेवा. ही प्रभू येशूची स्पर्श करण्याची वेळ आहे. प्रभू येशूची महान कृपा आशीर्वाद तुमच्या सर्वावरती हो. तुमच्या शरीरातील सर्व आजार, सर्व बिमारी, सर्व सैतानी शक्ती प्रभू येशूच्या नावाने तुटून जाओ आणि प्रभू येशूची महान कृपा आशीर्वाद तुमच्या सर्वावरती हो. ज्या कोणाला सैतानी शक्तीने पकडलेला आहे प्रभू येशूच्या नावाने तुमच्या शरीरातील सर्व सैतानी शक्ती प्रभू येशूच्या नावाने निघून जाओ.
ज्यांना मुलं होत नाही त्यांना मुलं होतील. जे कर्जामध्ये आहेत ते कर्जातून मुक्त होतील. ज्यांच्या घरामध्ये अशांती आहे ख्रिस्ताची शांती येईल. जे व्यसनामध्ये आहेत ते व्यसनातून मुक्त होतील. तुमच्या घर परिवारावरती, नोकरी धंद्यावरती प्रभू येशूची महान कृपा, आशीर्वाद होत आणि तुम्ही सर्व स्वर्गीय शांतीने आणि आनंदाने भरून जाओ. आमेन.